नमस्कार आणि सुप्रभात. मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे, काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची मुलाखत आपण बघितली आणि मुलाखतीचा दुसरा टप्पा होता, त्यात त्यांनी कोणकोणते मुद्दे मांडले त्यावर आपण लक्ष देणार आहोत. त्यातला सुरुवातीचा अजब दावा आपण एक बघणार आहोत आणि त्यांच्या म्हणण्यानुसार मुंबईतल्या मोठ्या रस्त्यांवर खड्डे नाहीत असा अजब दावा सामनाच्या मुलाखतीत मुख्यमंत्र्यांनी केलाय. त्याचबरोबर 2 लाखांवरच्या कर्जदार शेतकऱ्यांसाठी लवकरच नवी योजना आणू असं देखील त्यांनी म्हटलंय. सामनाच्या मुलाखतीत मुख्यमंत्र्यांनी हे आश्वासन दिलेलं आहे. संजय राऊत यांनी घेतलेल्या या मुलाखतीचा दुसरा टप्पा आणि त्यातला काही महत्त्वाचे मुद्दे देखील आता आपण बघणार आहोत. पण त्यातला सुरुवातीचा दावा तो म्हणजे मुंबईतल्या मोठ्या रस्त्यांवर खड्डे नसल्याचा दावा आणि त्यावर देखील आपण प्रतिक्रिया घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. पण मुंबईतल्या मोठ्या रस्त्यांवर खड्डे नाहीत असं त्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर 2 लाखांवरच्या कर्जदार शेतकऱ्यांसाठी लवकरच नवी योजना आणणार असल्याचं आश्वासन देखील त्यांनी सामनाच्या मुलाखतीत दिलेलं आहे.
आजही मुंबईच्या रस्त्यांवरती प्रचंड खड्डे आहेत.
नाही, मुंबईतल्या रस्त्यावरती खड्डे नाही.
मेट्रोमुळे झाले असं म्हणतोय मी.
नाही नाही, मेट्रोमुळे असतील, पण मुंबईतले रस्ते, त्या मुंबईतल्या मोठ्या रस्त्यांवरती कुठेही तसे खड्डे नाही आहेत. दुर्दैवाने तुम्ही जे ग्रामीण भागातले रस्ते म्हणताय त्याची परिस्थिती नक्कीच वाईट आहे, अत्यंत वाईट आहे. त्याचासुद्धा आढावा घेतल्यानंतर त्याच्यासाठी लागणारे जे काही बजेट आहे ते महाप्रचंड आहे. पण याचा अर्थ असा नाही की आपण गप्प बसावं. त्याच्यातसुद्धा मी पुन्हा हेच म्हणेन की प्राथमिकता एखाद्या विभागातला बाबा हे सगळे रस्ते खराब असतील पण कोणते रस्ते प्राथमिकतेने केले पाहिजेत, सगळे एकदम अंगावर घेता येणार नाही, पण त्याच्यात प्राथमिकता ठरवून एक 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 रस्ते संपूर्ण विभागातले हे आता आपण मार्गी लावतो.
आपलं सरकार स्थापन होण्याआधी जे 5 वर्ष सरकार होतं त्यांनी अनेक असे प्रकल्प निर्माण केले, मंजूर केले, उभे केले, जे पांढऱ्या हत्तीसारखे समोर नंतर आले, आपण त्यांना स्थगिती दिली. त्यातला एक बुलेट ट्रेनचा प्रकल्प आहे.
हो,
बुलेट ट्रेन महाराष्ट्रात येणार की नाही?
सरकारचं काम विकास करणं आहे, बरोबर आहे. आज मी आपल्यासमोर येण्यापूर्वी मंत्रालयातून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा नागपूर मेट्रोचा जो दुसरा टप्पा आहे त्याचं उद्घाटन करून आलो, ॲक्वा लाईन. काही गोष्टीला मी स्थगिती दिली, जरूर दिले. मला नेहमी असं वाटतं की पैशाचा जो मगाशी विषय निघाला त्या आर्थिक परिस्थितीकडे बघून राज्याच्या विकासाची प्राथमिकता ठरवली पाहिजे, प्राथमिकता ठरवली पाहिजे की आत्ताच्या आत्ता काय ताबडतोबीने गरजेचं आहे. नुसतं काहीतरी आपल्याला कोण बिनव्याजी म्हणा किंवा कमी दराने कर्ज देते म्हणून ते अंगावरती घ्यायचं आणि गरज नसताना शेतकऱ्याच्या जमिनी पण काढायच्या आणि हे जे पांढरे हत्ती आहेत हे पोसायचे, हे काही योग्य नाही. बुलेट ट्रेनबद्दल सुद्धा मला असं वाटतं याच्यावरती एक सगळ्यांच्या बरोबर बसून विचार व्हायला पाहिजे की खरंच या बुलेट ट्रेनचा उपयोग कोणाला होणार आहे, किती त्याच्यामुळे इकडे उद्योगधंद्यांना चालना मिळणार आहे. आणि तो जर का उपयोगाचा असेल, पटवून द्या, आपण जनतेसमोर जाऊ, करू प्रकल्प.
पण ते तर प्रधानमंत्र्यांचं ड्रीम प्रोजेक्ट आहे असं आम्ही वाचलं.
असेल, बरोबर आहे, पण हे ड्रीम प्रोजेक्ट जेव्हा जाग येते तेव्हा वस्तुस्थिती.